नमस्कार, पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सध्या आपण मारकडवाडी या गावामध्ये आहोत. मारकडवाडी हे गाव सध्या 2-3 दिवसापासून या ठिकाणी अतिशय चर्चेमध्ये आले. याचं कारण असं की आपण पाहू शकता की इथं सध्या पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात पोलिसांच्या गाड्या, पोलिसांचा फौजफाटा तुम्हाला पाहायला मिळतं की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकसुद्धा इकडे आहेत. तुम्ही बघता प्रत्येक ठिकठिकाणी चर्चा चालू आहे. की कशाची चर्चा चालू असेल हा प्रश्न तुमच्यापुढे पडला असेल. आपण पाहू शकता पेंडल टाकून या ठिकाणी खुर्चीमध्ये लोक काही बसलेले आहेत, काही लोक चौकामध्ये बसले आहेत, काही लोक रस्त्यावरती उभे आहेत आणि एकच प्रकारची या ठिकाणी चर्चा सुरू आहे. आणि आपण पाहू शकता की इथं पोलीस प्रशासनसुद्धा मोठ्या संख्येने इथं आहे आणि इथं कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम पोलीस प्रशासनाकडनं होत आहे. याचं एकमेव कारण म्हणजे की इथं आत्ताच अनुसूचित जातीचा जो मतदारसंघ आहे, माळशिरस मतदारसंघ 254, याचं फेरमतदान या गावात झालेलं फेरमतदान व्हावं, कारण या गावात झालेलं जो मतदान आहे बॅलेट पेपरवरती त्याच्यावरती या इथल्या ग्रामस्थांचा आक्षेप आहे आणि त्या आक्षेप असल्यामुळे या ठिकाणी उद्या मतदान या ठिकाणी या ग्रामस्थांनी घेतलेलं आहे. तसं निवेदन तहसीलदारांना दिलेलं आहे. तहसीलदारांनी या निवेदन हे जे निवेदन आहे ते या ठिकाणी फेटाळलेलं आहे. तरीसुद्धा 138 नोटीस या ठिकाणी पोलीस प्रशासनानं इथल्या ग्रामस्थांना दिलेलं आहे. तरीसुद्धा इथले ग्रामस्थ मतदान करण्यावरती ठाम असल्याचं दिसून येतं आहे.